नमस्कार मंडळी, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण हंसपदी, हंसराज, mayurshikha या नावाने ओळखल्या जाणाऱ्या एका नेच्याची म्हणजेच फर्नची माहिती घेणार आहोत. तोंड ओळख सांगायची तर या वनस्पतीची पाने हंसाच्या पायासारखी दिसतात. ही सरपटत जाणारी, वाढणारी आयुर्वेदिकदृष्ट्या अतिशय उपयोगी औषधी वनस्पती आहे. अगदी लहानसं झुडूप असतं हे. हिची ओळख करून देणं हाच आपल्या आजच्या व्हिडिओचा उद्देश आहे. तुम्ही विचार करत असाल आता याची ही भाजी करून दाखवती की काही? टेन्शन घेऊ नका, याची भाजी नाही करून दाखवणार आणि ती होत पण नाही. हंसपदीची इतर माहिती आणि भरपूर उपयोग पाहणार आहोत. उपयोग पाहून मी तर थक्कच झाले आणि पुन्हा एकदा अमंत्रम अक्षरम नास्ती नास्ती मूलम अनौषधम अयोग्यः पुरुषो नास्ती योजकस्तत्र दुर्लभः या श्लोकाची आठवण झाली. या टप्प्यावरील माझी नेहमीची विनंती आणि व्हिडिओला पुढे सुरुवात. हंसपदी ही भारतात सर्वत्र विशेषतः थंड आणि दमट ठिकाणी आढळणारी वनस्पती आहे. शोभेसाठी आणि औषधी उपचारांसाठी वापरली जाते. जमिनीवर पसरत जाणारी असल्यामुळे ती इंग्रजीमध्ये वॉकिंग फर्न किंवा मेडनहेअर फर्न या नावाने ओळखली जाते. ॲडियंटम लुनुनाटम हे एक सुंदर आणि अतिशय नाजूक असं फर्न आहे. मराठीमध्ये याला mubarak तसंच राजकोंबडा असंही म्हणतात. पावसाळ्यात भिंतीवर, दगडी फटींमधून, भिंतीच्या पोकळ खाचेत तसेच नेहमीच ओलसर असलेल्या विहिरीच्या वगैरे ठिकाणी उगवलेली दिसते. गेले 2-3 वर्षे ती याच ठिकाणी उगवत असलेली मी पाहते आहे. उन्हाळा आला की वाळून जाते आणि पावसाळ्यात पुन्हा उगवते. हंसपदी हे 1 ते 1.5 फूट उंच वाढू शकते. पाने लहान, गर्द हिरवी, चकचकीत असून ती मुलायम असतात. पानांच्या कडा दातेरी असतात. याचे खोडसुद्धा अतिशय नाजूक डार्क ब्राऊन कलरचे असते. हात लावला तर आत्ता तुटेल की मग तुटेल इतके बारीक आणि नाजूक असते. या खोडाला मराठीमध्ये घोडकुरी असं म्हटलं जातं. या वनस्पतीला शो प्लांट म्हटलंय खरं, पण तुम्ही ते बागेत कुंडीत लावलंच पाहिजे असं नाही. जिथल्या तिथेच राहू दिलेलं बरं असं मला वाटतं.
परंतु माहितीसाठी म्हणून निसर्गात याचा प्रसार, प्रोपेगेशन कसं होतं ते सांगते. रायझोम म्हणजेच जमिनीखाली वाढणारे वनस्पतीचे जे खोड असते, हे खोड जमिनीत आडवे वाढते आणि त्यातून मुळ्या आणि नवीन कोंब बाहेर येतात. जसं की आलं, हळद, बांबू आणि कमळ यांच्यामध्ये रायझोम असते, त्याचप्रमाणे हंसपदीचेही प्रोपेगेशन होत असते. मला अशीही माहिती मिळाली की हंसपदी बीजाणूद्वारे सुद्धा आपला प्रसार करते. नैसर्गिक पद्धतीने पानांच्या टोकावर बीजाणू तयार होऊन तिथे नवीन रोपे तयार करते, जी जमिनीला स्पर्श करू शकतात आणि मूळ धरून तिथेच नवीन रोपे तयार होतात. फर्नच्या प्रसाराचा हा सहज नैसर्गिक मार्ग आहे. ओळख तर पटली तुम्हाला, आता पाहूया याचे उपयोग. आयुर्वेदामध्ये या वनस्पतीचा उपयोग डिसेंटरी, कफ आणि अस्थमा यांच्या उपचारात केला जातो. आधुनिक संशोधनानुसार या वनस्पतीमध्ये अँटीमायक्रोबियल, अँटीफंगल, अँटी इन्फ्लेमेटरी तसेच अँटी अल्सर गुणधर्म असल्याचे आढळले आहे. आयुर्वेदात या संपूर्ण झाडाचा म्हणजेच पंचांगाचा काढा हा अतिसार तसेच अपचन यामुळे होणाऱ्या डिसेंटरीवर वापरला जातो. दम्याचा ओला खोकला तसेच घसा दुखणे यासाठी हंसपदीच्या पानांचा काढा उपयुक्त ठरतो. याच्या खोडमुळाचा काढा लहान मुलांच्या घशाच्या संसर्गजन्य आजारावर वापरला जातो. तसेच हा काढा उबळ येणाऱ्या खोकल्यासाठी, संधिवात, स्नायूंच्या दुखण्यावर आणि हाडे जोडण्यासाठी वापरला जातो. परजीवी जंतूंमुळे होणारे हत्ती रोगासारखे आजार बरे करण्यासाठी पूर्वी याचा वापर होत असे. याच्या पंचांगांची पेस्ट केस गळती, पिंपल्स, अपचन आणि गॅसेसच्या उपचारासाठी वापरली जाते. याची हळदीबरोबर केलेली पेस्ट भाजल्या कापल्या जखमा भरून येण्यासाठी वापरली जाते. सध्या ही गोष्ट जास्त मॅटर करत नसली तरी माहितीसाठी सांगते, पूर्वी आदिवासी लोक गर्भनिरोधक म्हणून या वनस्पतीचा उपयोग करत असत. पानांचा रस अल्सरसाठी उपयोगी आहे. आयुर्वेदात मेंटल डिसऑर्डरसाठी ही वनस्पती वापरली जाते. आणि या वनस्पतीचा आणखी एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे साप आणि पिसाळलेला कुत्रा चावल्यानंतर होणाऱ्या रेबीजवर तसेच कीटकदंशावर उपचार म्हणून केला जातो. अशा या विस्मृतीत गेलेल्या परंतु आयुर्वेदिकदृष्ट्या महत्त्वाच्या पावसाळी वनस्पतीबद्दल मला मिळालेली माहिती इथे मांडण्याचा प्रयत्न मी केला आहे आणि तो गोड मानून घ्याल अशी खात्री आहे. धन्यवाद.